नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला होणारी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन या दोन्ही पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेला महत्त्वपूर्ण घटक म्हणजेच मराठी व्याकरण. आणि याच मराठी व्याकरणात मित्रांनो अगदी सोपे सोपे प्रश्नही आपल्याला हुलकावणी देतात. म्हणजे होते काय, तर आपल्याला वाटते की मराठी भाषा ही आपली मातृभाषा आणि अगदी सोपी भाषा आहे, त्यावर आलेले प्रश्न आपण सहज टॅकल करू शकतो. परंतु होत असं नाही, तर अगदी सोपे सोपे प्रश्न हे आपल्याला वेळेवर येत नाही. त्यामुळे येणाऱ्या पेपरच्या दृष्टिकोनातून पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या दोन्ही पेपरसाठी उपयुक्त अशी संभाव्य महत्त्वपूर्ण पन्नास प्रश्नांची मालिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तरी पण मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही संपूर्ण बघा आणि पाठांतर करून ठेवा. शक्य असल्यास तुमच्याजवळच्या एका वहीत लिहा आणि पूर्णच्या पूर्ण प्रश्न पाठांतर करून ठेवा, जेणेकरून समजा यापैकी तुम्हाला प्रश्न फसले तर ते प्रश्न तुमचे अजिबात चुकणार नाही आणि एक एक मार्कासाठी आपली जी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे राहते ती मित्रांनो सहजरित्या आपण पास करू शकू. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जरा मरण या शब्दाचा समास. मित्रांनो, समासावर प्रश्न येतो आपल्याला टी ई टीमध्ये. जरा मरण या शब्दाचा समास काय, तर जरा मरण या यामध्ये अर्थ दडलेला आहे जरा म्हातारपण, तर याचा शब्द होतो स-, या शब्दाचा समास होतो द्वंद्व समास, ज्याची दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्याला द्वंद्व समास म्हणतात. समासावरचं उदाहरण आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, षडानन, षडानन या सामासिक शब्दाचा विग्रह करा. तर मित्रांनो, षडानन म्हणजे काय, तर सामासिक शब्द म्हणत आहे या ठिकाणी, संधी विग्रह नाही म्हणत आहे हां. त्यामुळे षडानन या शब्दाचा सामासिक या सामासिक शब्दाचा विग्रह करायचा आहे. तर षडानन या सामासिक शब्दाचा विग्रह काय होतो, तर सहा तोंड आहे ज्याला असा तो. ठीक आहे, सहा तोंड आहे ज्याला असा तो, हा बहुव्रीही समास आहे. यामध्ये मित्रांनो याचा अर्थ होतो सहा तोंड आहे असा तो. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी, ऐंशी ते पंच्याऐंशी या म्हणीचा योग्य अर्थ काय? तर मित्रांनो, म्हणी, वाक्यप्रचार, अ, यावर आपल्याला प्रश्न विचारलेला असतो. ऐंशी ते पंच्याऐंशी या म्हणीचा योग्य अर-, अर्थ काय आहे किंवा कोणता आहे, तर याचा अर्थ आहे उद-, अ-, अतिशय उधळपट्टी करणे. ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजे अतिशय उधळपट्टी करणे. चला नंतरचा प्रश्न बघूया. तर या ठिकाणी नंतरचा प्रश्न देण्यात आलेला आहे, मराठीत लिंगानुसार बदलणारे सर्वनामे किती? तर मित्रांनो, मराठीत लिंगानुसार बदलणारे सर्वनामे तीन आहेत. लक्षात असू द्या, मराठी व्याकरणामध्ये लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते किती आहेत, तर तीन आहेत. त्यानंतर क्षणैक या शब्दाचा विग्रह सांगा. तर क्षण क्षणैक, बरोबर आहे. तर ह्या संधीचा विग्रह करायचा आहे आपल्याला. क्षण अधिक एक बरोबर क्षणैक होतो, त्यामुळे याचा योग्य फोड अशी राहणार आहे. किंवा याचा फोड करा असा तुम्हाला जर प्रश्न विचारला असेल किंवा फोड खालीलपैकी कोणती आहे ते ओळखा, तर अशा प्रकारचा तुम्हाला पर्यायामधून उत्तर शोधायचं आहे. क्षण अधिक एक बरोबर क्षणैक. ठीक आहे. त्यानंतरचा उपमर्द करणे म्हणजे काय? तर उपमर्द म्हणजे अपमान करणे होतो मित्रांनो. उपमर्द करणे म्हणजे अपमान करणे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला देण्यात आलेला आहे येरवडी. येरवडी ह्या शब्दाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी मित्रांनो थोडं प्रिंट मिस्टेक झालेलं आहे. या ठिकाणी ओळखा असं पाहिजे होतं, या ठिकाणी आडखा झाले आहे. ठीक आहे. हां, तर या ठिकाणी येरवडी हा शब्दाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो येरवडी आहे क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगत आहे. ठीक आहे. त्यानंतर आच लागे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. मित्रांनो प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी ओळखा जो आहे त्याला आडखा झालेला आहे, त्यामुळे थोडं करेक्शन लक्षात घ्या. आच लागे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर झळ करणे. झळ करणे हे याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. आच लागे म्हणजे झळ करणे. त्यानंतर आहे कामगार, कमर, किनारा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? मित्रांनो शब्दसिद्धी या घटकावर आपल्याला तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द, परभाषीय शब्द असे प्रश्न विचारले असतात. तर या शब्दामधून कामगार, कमर आणि किनारा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? तर मित्रांनो कामगार, कमर आणि किना किनारा हे शब्द पारसी भाषेतील आहेत किंवा फारसी भाषेतील आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, मनवंतर या जोड शब्दाची संधी विग्रह ओळखा. पहा प्रत्येक ठिकाणी मित्रांनो या फॉन्टचा या ठिकाणी थोडा मिस्टेक झालेला दिसतो. या फॉन्टमुळे आडखा आडखा झाला आहे. तर मनवंतर या जोड शब्दाची संधी विग्रह कोणते आहे? तर मन अंतर म्हणजे मनु अधिक अंतर बरोबर मनवंतर असं या ठिकाणी होते. मनु अधिक अंतर. <clears throat> त्यानंतरचा आहे पुढीलपैकी दुर्जन हा शब्द कोणत्या संधी प्रकारात मोडतो? तर मित्रांनो दुर्जन या ठिकाणी <clears throat> विसर्गाचा र होतो. विसर्गाचा जो विसर्ग असतो असा या विसर्गाचा र होतो आणि याच्यापासून संधी तयार होते, याला विसर्ग संधी म्हणतात. तर हा जो दुर्जन हा शब्द आहे हा दु अधिक जन या शब्दापासून तयार झालेला असतो. दु अधिक जन बरोबर दुर्जन. आणि या ठिकाणी मित्रांनो विसर्ग असल्यामुळे हा जो विसर्ग आहे या ठिकाणी त्या विसर्गाचा र होऊन तो पुढील वर्णावर स्वार होतो, यामुळे विसर्ग संधी होते. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे रत्नाकर या शब्दाचा समानार्थी काय? तर रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे समुद्र किंवा समुद्राला रत्नाकर असं म्हटलं जाते. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम म्हणजे नामाला एक प्रत्यय लागलेला असतो, नामाला प्रत्यय लागून त्याचा भाववाचक नाम होत असते. मनुष्याचं मनुष्यत्व असं या ठिकाणी भाववाचक नाम असेल. काय असेल? भाववाचक नाम. त्यानंतरचा म्हणीचा योग्य अर्थ सांगा. असतील सीते तर जमतील भूते. बघा या ठिकाणी म्हण दिलेली आहे आपल्याला, असतील सीते तर जमतील भूते, म्हणजे ह्या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे तर एखाद्या माणसाकडून फायदा असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. म्हणजे याचं काय उत्तर असणार आहे, एखाद्या माणसाकडून फायदा असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. चला त्यानंतरचा प्रश्न आहे, आपली पाठ आपणास दिसत नाही. अगदी सोपं आहे मित्रांनो, आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजे सहज तुम्ही याचं उत्तर देऊ शकला असता की स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. आपण तसेही दुसऱ्यांचे दोष शोधण्यामध्येच वेळ वाया घालवत असतो. म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. चला त्यानंतरचा प्रश्न आहे, पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ कोणता? मित्रांनो प्रत्येक भरतीमध्ये मग ती कोणतीही असो, सरळ सेवा असो किंवा राज्यसेवेपर्यंतची असो, प्रत्येक भरतीमध्ये या शब्दाबद्दल बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे. पंकज आणि कमळ, ठीक आहे, पंकज, कमळ, नीरज वगैरे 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 ह्या कमळाच्या शब्द पर्यायी शब्दांबद्दल बऱ्याच वेळा प्रश्न विचारते. पंकज या शब्दाचा प्रचलित अर्थ कोणता? तर पंकज कोणाला म्हटलं आहे तर कमळाचा पर्यायी शब्द आहे पंकज. त्यानंतर आहे गंगा अधिक ओघ हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? म्हणजे याचा आपल्याला या ठिकाणी संधी साधायची आहे. म्हणजे गंगा अधिक ओघ, मग आता ह्या गंगामधला गामधला आ निघाला आणि ओ मध्ये मिसळला तर मित्रांनो या ठिकाणी काय होते, गंगौघ असा होतो. ठीक आहे, गंगौघ. त्यानंतरचा आहे मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, अलंकार ओळखा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, मित्राच्या म्हणजे मित्र कोणाला म्हटलेलं आहे तर या ठिकाणी मित्र म्हणजे आपला एखादा सखा मित्र तो सुद्धा होते आणि मित्र म्हणजे सूर्याला सुद्धा होतो, सूर्याला सुद्धा या ठिकाणी मित्र म्हणलं आहे. उदय म्हणजे सूर्याचा सूर्योदय. मग मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही म्हणजे या ठिकाणी शब्दचमत्कृती साधलेली आहे आणि एकाच एकच शब्द हा दोन अर्थाने वाप-, वापरलेला आहे. मित्र म्हणजे सूर्य, मित्र म्हणजे आपला सखा. तर या ठिकाणी मित्रांनो असा जर या ठिकाणी क्रिया घडून येत असेल तर त्या ठिकाणी श्लेष अलंकार होतो. कोणता अलंकार? श्लेष अलंकार होतो. या ठिकाणी उत्तर असेल श्लेष अलंकार. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न बघूया. विस्तृत साठी व्यापक आहे मित्रांनो, विस्तृत साठी व्यापक तर जबक, जबक पहा, हा थोडा कसा आपल्याला वाटतो सोपा पण कठीण शब्द आहे, जबक. मग विस्तृतला आपण व्यापक म्हणू शकतो, म्हणजे याचे या ठिकाणी पर्यायी शब्द किंवा समानार्थी शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तर विस्तृतसाठी व्यापक, तर जबकसाठी काय, तर जबकसाठी असेल वचन. काय असेल? वचन. चला, त्यानंतर आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत. अगदी सोपा वाक्य आहे. हा वाक्य हा कोणता वाक्य प्रकार आहे? तर सारे भारतीय माझे बांधव आहेत. मित्रांनो, वाक्य प्रकारावर विचारलेला आहे, जसं की विधानार्थी, आज्ञार्थी, संकेतार्थी, प्रश्नार्थी वाक्य जे आहेत ना, त्यापैकी मित्रांनो हा विधान केलेला आहे की सारे भारतीय माझे बांधव आहेत, हा विधानार्थी वाक्य आहे. ठीक आहे. त्यानंतरचा आहे माझ्या उत्तरपत्रिकेवर खुश होऊन शिक्षकांनी मला वन्स मोर दिला, यातील अलंकार ओळखा. तर माझ्या प्रश्नपत्रिकेवर खुश होऊन शिक्षकांनी मला वन्स मोर दिला, म्हणजे पुन्हा आपल्याला एक चान्स दिला, म्हणजे पुन्हा एक आपल्यासमोर पुन्हा पर्याय उपलब्ध करून दिला, म्हणजे याचं उत्तर आहे पर्यायोक्ती अलंकार. कोणता अलंकार आहे? पर्यायोक्ती. चला, नंतरचा प्रश्न आहे कृष्णार्पण कृष्णा सॉरी कृष्णापर्ण कृष्णापर्ण हा समासाचा कोणता प्रकार आहे? तर मित्रांनो कृष्णापर्ण हा तत्पुरुष समास आहे. कोणता समास आहे? तर तत्पुरुष समास. या ठिकाणी पहिले पद महत्त्वाचे असते, त्या ठिकाणी तत्पुरुष समास होतो. तर या ठिकाणी चतुर्थी तत्पुरुष याचं हे डिटेल्समध्ये योग्य उत्तर असेल. आणि समजा जर फक्त तत्पुरुष समास असेल, असं तुम्हाला चतुर्थी तत्पुरुष किंवा असं जर नसेल तर तेव्हा तुम्हाला फक्त तत्पुरुष समास असंही उत्तर दिलं तरी चालेल. त्यानंतर आहे व्याकरण हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? पहा व्याकरण, ठीक आहे, तर व्याकरण हा जो नाव आहे हा सुद्धा चतुर्थी तत्पुरुष समासाचा उदाहरण आहे. कोणत्या? चतुर्थी तत्पुरुष समासाचं उदाहरण. त्यानंतरचं आहे तमाशा हा मुळात रिकामी जागा या भाषेतील शब्द आहे. तर मित्रांनो बघा चोवीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, तमाशा हा मुळात या भाषेतील प्र शब्द आहे. मग पार्सियन, पोर्तुगीज, इंग्रजी आणि लॅटिन, म्हणजे मी मगाशी जे तुम्हाला सांगितलं की परभाषीय शब्द म्हणजे दुसऱ्या भाषेतून मराठीमध्ये आलेले जसेच्या तसे शब्द. तर मित्रांनो यामध्ये तमाशा हा कोणत्या भाषेतून आलेला आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये दे सांगायचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला मी पर्याय दिलेले आहेत. मग पर्यायावरून तुम्हाला सांगायचं आहे पार्सियन आहे, पोर्तुगीज आहे, इंग्रजी आहे की लॅटिन आहे. तर तमाशा या शब्दाचा तुम्हाला त्याची मूळ भाषा सांगायची आहे. नक्की बघूया की किती विद्यार्थ्यांना याचं उत्तर येते, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतरचा प्रश्न बघूया, कूपमंडूक या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? तर कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा, आपण ज्याला म्हणतो की डबक्यातील बेडूक. डबक्यातील बेडूक म्हणजे यही मेरी दुनिया है, एवढंच माझं विश्व आहे, असं म्हणजे संकुचित वृत्ती असणारा व्यक्ती म्हणजे त्याला आपण म्हणतो कूपमंडूक. ठीक आहे. त्यानंतर गाजर पारखी. गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी योग्य शब्द निवडा. तर मित्रांनो गाजर पारखीचा अर्थ होतो कसलीही पारख नसलेला, कसलीही पारख नसलेला व्यक्ती ज्याला गाजर पारखी म्हणतात. त्यानंतर पागा या शब्दासाठी अर्थ स्पष्ट करणारा शब्द कोणता? तर मित्रांनो पागा जो शब्द आहे हा पागा कशाला म्हणतो? तर जी घोडे बांधण्याची जागा असते, घोडे बांधण्याची जागा. हा घोडा कुठे राहतो तर तबेल्यात राहतो, परंतु घोडे बांधण्याची जी जागा असते किंवा घोडे ठेवण्याची जागा असते त्याला काय म्हणतात? पागा असे म्हणतात. ठीक आहे, त्याला काय म्हणतात? पागा म्हणतात. म्हणजे पागा या शब्दासाठी अर्थ स्पष्ट करणारा शब्द कोणता असेल तर घोडे ठेवण्याची जागा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. तर यानंतरचा प्रश्न आहे बनगरवाडी या साहित्याशी संबंधित लेखक कोण किंवा बनगरवाडी हे साहित्य कोणाचं आहे असा सरळही तुम्हाला प्रश्न असू शकते. तर बनगरवाडी हे व्यंकटेश माडगुळकर यांचं आहे. कोणाचं आहे? व्यंकटेश माडगुळकर. मित्रांनो तुम्हाला साहित्य आणि लेखक यावरही तुम्हाला बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर मित्रांनो खरे किंवा खोटे, भाजीपाला आणि बरेच काही, गप्पा गोष्टी आणि इतर चर्चा ह्या ज्या हे काय आहेत हे द्वंद्व समासाची उदाहरणे आहेत मित्रांनो. द्वंद्व समास कारण खरे किंवा खोटे, भाजीपाला आणि इतर काही, मग या ठिकाणी हे सर्वच्या सर्व द्वंद्व समासाच्या उपप्रकारामध्ये सुद्धा मोडतात, परंतु हे सर्वच्या सर्व या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे काय असेल तर ही द्वंद्व समासाची उदाहरणे आहेत. त्यानंतर अंगाचा तीळपापड होणे. अंगाचा तीळपापड होणे म्हणजे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे एखाद्याला अतिशय राग आला की ते म्हणतात ना की माझ्या अंगाचा आता तीळपापड झाला, त्यामुळे अतिशय राग येणे हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. वडिलांनी दादाच्या कामाची वाहवा केली. आता वाहवा म्हणजे काय आहे तर स्तुती आहे, बरोबर ना. वडील दादा कामाची वाहवा केली असे या ठिकाणी दिलेत. या वाक्यात एकूण किती नामे आलेली आहेत? तर या वाक्यामध्ये वडील, ओके, वडील, दादा आणि वाहवा, ठीक आहे. मग हे नामाचे वेगवेगळे प्रकार असू शकतात, ठीक आहे. तर वडिलांनी दादाच्या कामाची स्तुती किंवा वाहवा केली आहे, ठीक आहे. मग आता या ठिकाणी मित्रांनो किती नामे आली आहेत तर तीन नामे आली आहेत. ती कोणती कोणती? वडील, दादा आणि वाहवा असंही तुम्हाला या प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे अनिल या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते?
आता अनिल, मित्रांनो यापूर्वीही आपल्या चॅनलवर संबंधित लेखक आणि त्यांची टोपण नावे या बाबतीत व्हिडिओ घेण्यात आलेला आहे. तुम्ही डिस प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जी मराठी व्याकरणाची प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल की जे महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेखक आणि त्यांचं टोपण नाव काय आहे ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. यामध्ये अनिल या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते तर आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या टोपण नावाने ओळखलं जाते आणि हे प्रसिद्ध लेखक आहेत. ठीक आहे, लेखक म्हणण्यापेक्षा साहित्यिक, सॉरी हां, साहित्य प्रसिद्ध मराठीतील साहित्यिक आहेत. अनिल या टोपण नावाने कोण लिहितात तर आत्माराम रावजी देशपांडे. त्यानंतर सम्राट या शब्दाचे या ठिकाणी मिस्टेक झाली आहे थोडीशी, स्त्रीलिंगी रूप कोणते, स्त्रीलिंगी झाले आहे. ठीक आहे, तर सम्राट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप तर सम्राटचा काय होते, सम्राज्ञी होते. नाही तर तुम्ही सम्राटी करून ठेवाल, सम्राटी कराल आणि प्रश्न चुकून जाईल. ठीक आहे, काय होते सम्राटचा सम्राज्ञी. ठीक आहे, सम्राज्ञी. त्यानंतरचा आहे जेथे जातो तेथे तू माझा सं सांगाती, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगाती हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहे? तर मित्रांनो जेथे तेथे म्हणजे कोणतं होईल, स्थलदर्शक क्रियाविशेषण. कोणतं आहे, स्थलदर्शक. कोणता आहे तर स्थल, जेथे तेथे हे स्थलदर्शक आहे. त्यानंतर जिंकू किंवा मरू भारतभूच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू, या वाक्यातील रस कोणता आहे? तर मित्रांनो जिंकू किंवा मरू म्हटल्यानंतर या वाक्यातून वीरता या ठिकाणी आपल्याला दिसून येते, म्हणजे वीररस आहे. कोणता रस आहे, वीररस. मराठी भाषेतील नवरसांपैकी या ठिकाणी वीररसाचा आपल्याला उदाहरण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही रसाबद्दल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. नवचे नवही रस माहीत करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे चांदणे असलेला पंधरवडा म्हणजे काय? तर मित्रांनो चांदणे असलेला पंधरवडा म्हणजे शुक्ल पक्ष. कोणता? शुक्ल पक्ष, सॉरी शुल्क पक्ष. ठीक आहे, शुल्क पक्ष. मग त्यानंतरचा प्रश्न बघूया. अलंकार ओळखा. आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. मग याला काय आहे तर दुसरा पर्याय नाही, म्हणजे पर्याय नसणे म्हणजे अन्वय नसणे. मग कोणता होईल, अनन्वय, ज्याला पर्याय नाही असा तो, म्हणजे काय होते याचा अर्थ अनन्वय अलंकार. ठीक आहे, मग आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी असा जर उदाहरण आला तर तुम्हाला बिनधास्त अनन्वय अलंकार या ठिकाणी <clears throat> उत्तर द्यायचं आहे. किंवा हे पार्था या जगती तुझसम असे तूच तू, हा एक उदाहरण सुद्धा कशाचा आहे तर अनन्वय अलंकाराचा आहे. हे पार्था या जगती तुझसम असे तूच तू, म्हणजे तुझ्यासारखा तूच आहे असं त्या ठिकाणी पार्थाला सुद्धा म्हटलेलं आहे. त्यानंतर म्हणे बापडा बडे आपला ही अव्यय कोणत्या प्रकारातील आहे? तर ही अव्यय काय म्हणतो, हं म्हणे हं बापडा बडे आपला, असे जेव्हा आपण हे सहज उपयोगात आणतो किंवा सहज बोलता बोलता आपल्या तोंडातून सहजपणे निघून जातात, यांना व्यर्थ उद्गारावयाची अव्यय असे म्हटलं जाते. मित्रांनो काय म्हणतात तर व्यर्थ म्हणजे सहजच, ठीक आहे, व्यर्थ उद्गारावयाची अव्यय असे म्हणतात. त्यानंतर जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्यास काय म्हणतात किंवा रिकामी जागा म्हणतात. तर नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला किंवा विकारी शब्दाला विशेषण असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? विशेषण. नामाची व्याप्ती मर्यादित करतो कोण? विशेषण. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न काय आहे तर जगी सर्व सुखी असा कोण आहे? आता जगी सर्व सुखी असा कोण आहे? काळ ओळखा. मग मित्रांनो जगी सर्व सुखी असा कोण आहे? जनरल या ठिकाणी आपल्याला एक सिंपल विधानार्थी वाक्य दिसत आहे, वर्तमानकाळी वाक्य आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे. ठीक आहे, मग कोण आहे या ठिकाणी वर्तमान काळ आहे. कोणता आहे तर वर्तमान काळ आहे. त्यानंतर आहे रामाच्याने आता करवते, रामाच्याने आता काम करवते. ठीक आहे, रामाच्याने काम करवते, प्रयोग ओळखा. तर मित्रांनो या ठिकाणी कर्ता, कर्म आणि क्रियापद बघले आधी बघून घेऊ. कर्ता राम, कर्म काम आणि करवते क्रियापद. ठीक आहे, मग करवते जेव्हा कर्त्याला वते प्रत्यय लागलेला असतो, कोणता प्रत्यय? वते प्रत्यय लागलेला असतो, तेव्हा मित्रांनो शक्य क्रियापद होतो. कोणता? तर शक्य. परंतु या ठिकाणी कर्ता आहे, कर्म आहे, कर्म आहे म्हणून हा काय होईल? शक्य कर्मणी क्रियापद. कोणता क्रियापद? शक्य कर्मणी क्रियापद. त्यानंतर आहे सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ कोणता? तर मित्रांनो सहाय्यक क्रियापद म्हणजे कसा? जात होता, करत होता, करत असेल, खात असेल, असं त्यामुळे पा खात आणि असेल हा दोघा मिळून जेव्हा क्रियापद बनतो त्याला सहाय्यक क्रियापद म्हणतात. परंतु मित्रांनो राम गावाला जातो, आईने पत्र पाठवले, बस पाठवले, जातो, हे काय आहेत तर फक्त कुणाचाही आधार न घेणारे क्रियापद. म्हणजे ज्या सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ कोणता असेल तर मित्रांनो साधा काळ. कोणता? साधा काळ. मग तो साधा वर्तमान काळ असो, साधा भूतकाळ असो किंवा साधा भविष्य काळ असो. ठीक आहे, मी गावाला जाईन, सरळ जाईन म्हटलं आहे बरोबर, पण मी गावाला जात असेन, मग जात आणि असेन ह्या दोघा मिळून या ठिकाणी मित्रांनो वाक्याची पूर्ती होत आहे, तेव्हा एकामेकाचा आधार घ्यावा लागत आहे, म्हणून त्या ठिकाणी ते त्याचा अर्थ बदलतो, परंतु जो साधा काळ असतो त्या त्यामध्ये सहाय्यक क्रियापदाचा आधार घेतला जात नाही. म्हणजे सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ कोणता असेल तर साधा काळ आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. मराठी व्याकरणात एकूण किती अल्पप्राण आहेत? मित्रांनो मराठी व्याकरणातील मित्रांनो वर्णमाला या घटकावरील प्रश्न आहे. मराठी व्याकरणात मराठी व्याकरणात एकूण किती अल्पप्राण, महाप्राण, उष्मे, घर्षक याबद्दल तुम्हाला संपूर्ण डिटेल्स माहिती पाहिजे. त्यामध्ये मराठी व्याकरणात एकूण किती अल्पप्राण आहेत तर मराठी व्याकरणामध्ये एकूण वीस अल्पप्राण आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील सर्वात जुना पद्यग्रंथ कोणता आहे? तर सर्वात जुना पद्यग्रंथ किंवा सर्वात जुना ग्रंथ जरी म्हटलं तरी विवेक सिंधू या ग्रंथाचंच नाव पुढे येणार आहे. आणि हा कोणी लिहिला तर विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिलेला आहे मुकुंदराज यांनी. कोण? मुकुंदराज. लक्षात असू द्या, यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? तर मित्रांनो मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलं. कोणी? न्यायमूर्ती रानडे, ज्यांचं नाव आहे महादेव गोविंद रानडे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास असे पाच प्रश्न दिलेले आहेत. पहिला या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, बहिणाबाई चौधरी यांची प्रसिद्ध काव्यरचना कोणत्या भाषेत आहे? दुसरा आहे, भुजंग प्रयात वृत्ताच्या प्रत्येक चरणात किती अक्षरे असतात? त्यानंतर तिसरा म्हणजे अठ्ठेचाळीस नंबरचा दिला आहे, उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली असते अशी रचना कोणत्या अलंकारात असते? त्यानंतरचा प्रश्न म्हणजे एकोणपन्नासवा प्रश्न आणि या स्क्रीनवर दिसत असलेला चौथा प्रश्न, जसे फुलांचा गुच्छ तर द्राक्षांचा रिकामी जागा, म्हणजे या ठिकाणी समूहदर्शक शब्दावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर पन्नासवा प्रश्न आहे, एकूण किती मराठी साहित्याला ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला? म्हणजे आतापर्यंत जे मराठी साहित्य आहे त्या मराठी साहित्यांना ज्ञानपीठ पुरस्कार किती वेळा प्राप्त झालेला आहे असा या ठिकाणी प्रश्न आहे. तर मित्रांनो शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास हे पाच प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी असणार आहेत. बघा, आपण चोवीस नंबरचा प्रश्न मगाशी तुम्हाला सहज विचारला होता की या पर्यायापैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, परंतु ह्या पाच प्रश्नांचं सुद्धा तुम्हाला नक्कीच उत्तर द्यायचं आहे. बघू ह्या पाच प्रश्नांचं उत्तर किती उमेदवारांना येतो आणि आपली किती प्रमाणात टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी झाली आहे. मित्रांनो अपेक्षा करतो की यामधील प्रश्न तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये किंवा येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फसावे आणि तेच प्रश्न जसे या तसे विचारण्यात यावे, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुम्ही सहजरित्या T E T परीक्षा पास व्हाल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की पुनश्च जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ टी ई टीची तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.